नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर आज ना तुम्हाला मी गंमत सांगतो. सकाळी मम्मी प्रियंकापाशी आली आणि तिला पाचशे रुपयाची नोट देऊन म्हणाली की संध्याकाळी जाऊन बांगड्या भरून ये, संक्रांत आली आहे. त्यावेळेस मी तिला म्हटलं की आहेत माझ्याकडे पैसे आणि संध्याकाळी आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा भरू प्रियंकाला बांगड्या. तर मला म्हणते कशी की मला माहिती आहे तू खूप पैसेवाला आहेस, पण तुला नाही देते मी, माझ्या सुनेला देते, तुझं काय रे मध्ये मध्ये. आणि प्रियंकाने सुद्धा हक्काने ती नोट घेतली. संध्याकाळी आम्ही जेव्हा बाहेर गेलो त्याच पैशाने charviला सुद्धा बांगड्या घेतल्या, स्वतःला सुद्धा बांगड्या भरल्या आणि आवर्जून मम्मीसाठी सुद्धा बांगड्या घेऊन आली. घरी आल्यावर स्वतःच्या हाताने बांगड्या तिने मम्मीला घातल्या. खरंच या दोघींमधला हा बॉन्ड आहे ना मला खूप खूप आवडतो. खरं तर प्रत्येक स्त्रीमध्ये हा प्रेमाचा गुणधर्म असतो, पण त्या ज्यावेळेस सासू सुनेच्या भूमिकेत शिरतात ना त्यावेळेस त्यांना काय होतं मला खरंच माहीत नाही. खरं तर स्वतःमधलं नातं विसरून समोरचीला आपलं मैत्रीण मानणं खूप गरजेचं असतं, त्यावेळेसच ते नातं छान फुलतं असं मला वाटतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सासूला किंवा सुनेला पाठवा आणि यंदाच्या मकर संक्रांतीला तुमच्या नात्यामधला हरवलेला गोडवा जपायचा प्रयत्न करा. चला, बाय.